सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज बावीस जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून एक मिनिट ते सकाळचे नऊ वाजून सव्वीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे बारा वाजून अठरा मिनिटे ते रात्रीचा एक वाजून चव्वेचाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा दिवस शुभ आणि अनुकूल असणार आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी वेळोवेळी तुमची दिनचर्या बदलून तुम्ही अनेक प्रकारच्या समस्यांपासून मुक्त होऊ शकाल. कोणतीही योजना राबवण्यापूर्वी त्यासंबंधीची योग्य माहिती मिळवा. आज तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. वारंवार व्यवसाय बदलू नका. आरोग्य आणि आहाराची विशेष काळजी घेत काम करा. घाई आणि अत्यात्मविश्वास यासारख्या सवयी नक्कीच सुधारा. महत्त्वाची कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला ते मिळू शकेल. ज्या कामासाठी तुम्ही काही काळ प्रयत्न करत आहात ते काम आज कोणाच्या तरी मदतीने पूर्ण होऊ शकते. आज लोकांना भेटण्याची संधी मिळेल आणि कोणत्याही विषयावर फायदेशीर चर्चा होईल. कोणत्याही कामासाठी केलेल्या प्रयत्नांचे चांगले फळ मिळेल. तुम्ही नवीन ओळख निर्माण करू शकाल. तू परत येत आहेस, जानूपासून सुटका झाली आहे. तुमची क्षमता आणि कार्यक्षमतेचे योग्य परिणाम तुम्हाला मिळतील. त्याच्या कामात पूर्णता येईल आणि प्रवास होईल. कमी अंतराचे प्रवास संभवतात. प्रवासातून लाभ होईल. अतिरिक्त उत्पन्नाची शक्यता राहील. कीर्ती आणि सन्मानात वाढ होईल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. नवीन संपर्क बिंदू तयार केले जातील. व्यापार उद्योगाशी संबंधित लोकांना चांगला नफा मिळेल. चांगले यश मिळेल. आज लाभदायक परिस्थिती निर्माण होत आहे. तुमचे मन चांगले राहील. तुमचे निर्णय चांगले असतील. फक्त घाईत कोणताही निर्णय घेऊ नका. थोडा आनंद मिळाल्यावर तुम्हाला आनंद वाटेल. तुम्हाला काही चांगले काम केल्यासारखे वाटेल. अनुकूल परिणाम जाणवतील. चिंता आणि तणाव बऱ्याच प्रमाणात कमी होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. व्यापार उद्योगात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून पुढे जाल. सकारात्मक विचार तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकतात, परंतु भावनांमुळे तुमची कोणतीही महत्त्वाची गोष्ट कोणाशीही शेअर करू नका.
धोका पत्करण्याचे धाडस करू शकाल. अनावश्यक वादविवादातून तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या बऱ्याच अंशी कमी करू शकाल. छोटे मोठे वाद टाळा, निश्चितच लाभ मिळेल. आज कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्याची सुवर्ण संधी मिळेल. आज नोकरीत बढतीची शक्यता आहे. नवीन नोकरीत तुम्हाला प्रिय व्यक्ती मिळू शकतात. आज तुम्हाला कंपनी आणि उच्च अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळाल्यावर नक्कीच बरे वाटेल. आज कुटुंबात चांगले वातावरण राहील. तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा असेल. आज इतरांकडून अपेक्षा न ठेवता कठोर परिश्रम करण्याच्या क्षमतेसाठी तुम्ही आलात तर तुमचे काम नक्कीच सुरळीत होईल. आज वैयक्तिक आणि कौटुंबिक कार्यात खूप व्यस्तता राहील. सर्व कामे सुरळीत पार पडतील. कुटुंबियांचेही पूर्ण सहकार्य लाभले. तुम्हाला भावनिकदृष्ट्या मजबूत वाटेल. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. पती पत्नीमध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. निश्चितच आज शिक्षकांना त्यांच्या कामाचे सुखद परिणाम मिळतील. व्यावसायिक जीवनात खूप व्यस्त वेळापत्रक असेल. आजचा दिवस तुमच्यासाठी सर्व प्रकारे फायदेशीर असेल. मनातील संभ्रम दूर होईल. मनाची इच्छा पूर्ण होईल. आज काही काम होऊ शकते जे बऱ्याच काळापासून चालू आहे. आज तुमची धार्मिक बाबींमध्ये रुची आणि तुमचे वर्तन सकारात्मक राहील. मनात आनंद राहील. व्यावसायिक दृष्टिकोनातून काळ अनुकूल राहील. प्रलंबित असलेले पैसेही आज परत मिळू शकतात. मेहनत करा. नियोजनबद्ध पद्धतीने काम पूर्ण केल्याने तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. यश देईल. तुमचे संपूर्ण लक्ष तुमच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक क्रियाकलापांवर केंद्रित असेल. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. आज तुम्हाला काही महत्त्वाच्या कामाची जबाबदारी मिळेल आणि यश मिळेल. तुमची प्रतिभा आणि क्षमता यांचा पुरेपूर वापर करण्याची संधी मिळेल. आपले प्रयत्न अधिक तीव्र करा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुमच्या निर्णयावर ठाम राहण्यासाठी तुमचा संकल्प दृढ ठेवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. तरुणांना काही चांगले यश मिळेल. चांगला उत्साह राहील. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात रस राहील. तुम्हाला तुमच्या आवडीचा रोजगार मिळेल. तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळेल. आपण मीडिया आणि इंटरनेटद्वारे एखाद्याला शोधू शकता. मनातील भीती दूर झाली तरी वेदना बऱ्याच अंशी कमी होतील. तुमच्याकडे ते आहे, पण तुम्ही तुमची ऊर्जा योग्य दिशेने वळवणे महत्त्वाचे आहे, तर तुम्हाला नक्कीच काही चांगले यश मिळू शकते. आज कामाची क्षमता विकसित होईल. भविष्यासाठी नवीन योजना आणि रणनीती तयार करण्यासाठी हा एक शुभ काळ आहे.
राज्याकडून काही मदत मिळू शकते. जीवनात आनंदाचा अनुभव येईल. आज तुम्हाला मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. ग्रहस्थिती तुमच्या नशिबाला अधिक बळ देत आहेत. बदलत्या वातावरणामुळे तुम्ही तयार केलेली नवीन धोरणे प्रभावी ठरतील. सामाजिक कार्यात व्यस्त राहाल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही तुमचे वर्चस्व वाढेल. तुमच्या इच्छेनुसार बरीचशी कामे पूर्ण होतील. काळाची हालचाल तुमच्या बाजूने आहे. तुमच्या योजना त्वरित अंमलात आणा, नक्कीच यश मिळेल. महिलांसाठीही काळ शुभ आणि अनुकूल राहील. महिलांना कुटुंबात आनंद मिळेल, आनंद मिळेल, मानसन्मान मिळेल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ राहील. तो दिवस खूप छान असेल. तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. मन प्रफुल्लित राहील. कोणतेही काम सहज सोडवेल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. कीर्ती आणि शौर्यामध्ये वाढ होईल. कुंभ राशीच्या लोकांना लाभाच्या अनेक संधी मिळतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा शुभ अंक आठ असेल आणि शुभ रंग नारिंगी असेल. कुंभ राशीच्या लोकांनी याचा वापर केल्यास त्यांना मोठे यश मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. नशीब चमकेल. यासोबत मुंग्यांना पीठ आणि साखर खाऊ घाला. यामुळे तुमचे ग्रह मजबूत होतील. तुमच्या कामात येणारे सर्व अडथळे दूर होतील. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.